नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आता MIDC Nerul. तर बघू शकता, इथं यशोभूमी आणि पुण्यनगरीचं ऑफिस पण आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात गाड्यांची ये जा असते. मोठे ट्रक आहेत, रिक्षा असतील, टू व्हीलर असतील. कारण इथे MIDC असल्यामुळे इथे मोठ्या संख्येने इथं गाड्याची ये जा असतात आणि नागरिक पण मोठ्या प्रमाणात ये जा करीत असतात. तर इथे पाऊस आला तर हा बघू शकता, हा चंबर पूर्ण तुटलेल्या अवस्थेत आहे आणि याची खोली जरी बघितली, 5 ते 6 फूट हा खोल आहे. कारण इथं कुठला माणूस जरी चालता चालता गेला, पाऊस जर जोरात असेल तर हा चंबर कोणालाही दिसणार नाही, ना गाडी चालकांना दिसणार, ना पैदल येणारे ते व्यक्ती आहेत त्यांना दिसणार. इथं कुठलाही ॲक्सिडेंट होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तर कृपया करून MIDC अधिकारी असतील किंवा महानगरपालिकेचे अधिकारी असतील, ह्या चंबरची पाहणी करून हा तात्काळ दुरुस्ती करण्यात यावा, जेणेकरून पावसाळ्यामध्ये कुठला नागरिक याच्यामध्ये जाऊन त्याला जीवाला इजा पोहोचणार नाही याची दक्षता महानगरपालिका किंवा MIDCने घ्यावी ही नम्र विनंती. पण इथे कधीही ॲक्सिडेंट होऊ शकतो, कारण गाड्या इथं मोठ्या प्रमाणात ये जा करीत असतात. कारण मेन रोडवरती ट्रॅफिक असेल तर पूर्ण ट्रक जे आहेत ते याच रोडनी ये जा करतात, त्यामुळे इथे ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे. जेणेकरून हा त्वरित या चंबरची पाहणी करून हा दुरुस्ती करण्यात यावा. धन्यवाद.